मालगुजारीपुरात बालशक्तीच्या भक्तीनं रंगला गणेशोत्सव. बालगोपाल झाले बाप्पांच्या भक्तीत तल्लीन. बालगोपाल यांनी साकारली बाप्पाची अप्रतिम मूर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पा म्हटलं की लहानग्यांच्या डोळ्यात चमक आणि हृदयात भक्तीचा ओसंडून वाहणारा झरा. असंच काहीसं दृश्य यंदा वर्ध्याच्या मालगुजारीपुरा परिसरात पाहायला मिळालं. बालगोपालांनी स्वतःच्या हातून बनवलेल्या मालगुजारीपुराचा राजा या गणेश मूर्तीच्या स्थापनेनं परिसरच नव्हे तर स्वतःहून पुढे येऊन भक्ती व समाजसेवेचा संगम घडवता येतो असा संपूर्ण समाजाला एक वेगळा संदेश दिलाय. यात चार चिमुकल्यांनी, यामध्ये तश घडे, विहान सांबरे, अधिराज राजपुरोहित आणि शुभ्रा बडगिलवार यांनी पुढाकार घेऊन स्वतः दोन सुंदर गणपतीची स्थापना केली. त्यांनी मूर्ती सजवली, सतत 10 दिवस पूजा अर्चना केली. स्थापनेच्या आरतीपासून तर विसर्जनापर्यंत सर्व विधी मनोभावे पार पडले. त्यांच्या या प्रयत्नाने परिसरातील वातावरण भक्तिमय आणि उत्साही बनले. विसर्जनाच्या वेळी अग्निहोत्री college of engineering, Nagthana road, Sindi Meghe, Wardha यांनी पुरोहितपणे लावलेला पर्यावरणपूर्वक विसर्जन कुंड या मुलांसाठी पर्वणीच ठरला. चिमुकल्यांचा उत्साह पाहून कुंड व्यवस्थापकांनी व सामाजिक कार्यकर्ते आकाश राजूरकरांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि शाबासकी देत त्यांच्या कार्याला मान्यता देखील दिली. लहान वयात जबाबदारी आणि सामाजिक भान घेऊन पूजा आणि उत्सव साजरा करणं म्हणजे खरं नेतृत्वच उभं करणं, असे गौरवोद्गार उपस्थितांनी काढले. हा केवळ गणेशोत्सव साजरा करणं नाही तर समाजाला प्रेरणा देणारा बालशक्तीचा जागर होता. ही नवी पिढी केवळ टेक्नॉलॉजीमध्येच नव्हे तर संस्कृती, धर्म आणि समाज कार्यातही पुढे येऊ शकते हे या लहानग्यांनी सिद्ध करून दाखवलंय. जनसंग्राम न्यूजकरिता पलाश उमाटे, वर्धा.